तुझ्या आईला बरोबर त्याच्या आईला बरोबर मागे जाऊन म्हटलं आपटला. ते बदललं वाटतंय.
आपण या बाजूला बसूया.
ओके. आपण खड्यांमध्ये पण एक बघूया.
हा ना.
हम्म.
मस्त आहे.
जरा नवरी म्हणून जरा एक भरलेली घेऊया एक.
कधी झालं ते?
हा.
दोन फेब्रुवारी डेट फायनल केली. हे आता नऊ महिने झाले. हो. इकडे पनवेलला आठ वर्ष झाले.
हा पण कलर आहे.
ते माहिती आहे. जेठालालची डेट.
लुकमध्ये येईल एकदम हं. हा पण कलर सुंदर आहे बघा, त्यातला पेस्टल कलर येईल.
थोडा हा हा कलर मस्त आहे.
हा मेहंदी शेड येतो.
सुंदर.
नंबर करून द्या का?
हा ना.
पॅचवर्क
हा हा तुला कुठला आवडला?
तुला कुठचा आवडतो बघ.
मी पाहिजे तर एकदा वेअर करून बघा.
आवडतो कुठचा बघ.
मध्ये सुंदर वाटेल.
मग सध्या कुठे होत असेल ना?
हा, ती पण छान आहे आणि ही पण छान आहे. फक्त त्यांना दोन्हीपैकी कोणती जास्त आवडते ती बघा आणि सूरज दादांना कोणती आवडले ते बघा.
हा ते
ही ऑल ओव्हर वर्क मध्ये तुम्हाला आवडली तर
हो.
ग्रीन कॉन्ट्रास्ट मध्ये
नाही ते साडीच
हा पल्लू आहे, पूर्ण साडी आहे.
तुझा काय विषय? साड्या बघतोय. कलर सेम घेणार की कलर वेगळा?
सुंदर आहे.
सुंदर आहे.
सुंदर पॅटर्न आहे.
लावून बघता येईल.
लावून बघायची आहे तुला?
येस.
हो, जेवण करून आले आता. हो, नाश्ता करायचा आता जाऊन.
तेव्हा जास्त
हा.
आता कमी झालाय आता.
होता आवाज,
आता आणि लग्नानंतर कमीच होणार आहे त्याचा.
का?
अजून कमी होईल का? मग तू
लग्नानंतर
नाही नाही
बोलून देणार नाही ना?
आवाज कमी होतो.
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
असं काही नाही.
आता एवढ्या सगळ्यांना लग्नाला बोलवलंयस, तयारी आहे ना जेवणा बिवणाची?
आहे ना.
नक्की ना?
काय मेनू काय आहे?
मेनू मला नाही माहिती,
नाही
नाही माहिती.
मला नाही समजत काय, तारीख बी देणार नाही माहिती.
तारीख पण नाही. डायरेक्ट तू जाणार आहे तयार, उद्यापासूनच तयार होऊन बसशील. ती काळजी घे, नाही तर उद्याच कपडाच घालशील.
तारीख पण लक्षात नाही.
नाही नाही, देणार नाही राहतो.
दे.
म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती साधा आणि सुंदर, म्हणजे एकदम निर्मळ मनाचा माणूस. आणि म्हणजे ऍक्च्युली बघायला गेला तर बिग बॉस विनर असाच हवा. त्याला स्वतःची लग्नाची तारीख सुद्धा माहिती नाही, मेनू सुद्धा माहिती नाही. म्हणजे विचार करा किती मनामधून साफ आणि स्वच्छ निर्मळ असेल.
उद्या उद्या सकाळी नाही तर आज कपडे घेशील, उद्या सकाळीच कपडे घालून बसशील, तारीखच माहिती नाही म्हणून. कधी ते द्या मला.
तसं काय नाही,
ताई ताई काळजी घेईल, सीताताई काळजी घेते.
तसं नसतं.
ह्यातलं वेगळं बघायला भरलेली बाई.
अजून थोडी हा जरा भरलेली बघ ना,
ती बुट्टी मग चालायला.
ऑर्गेन्झा सुंदर आहे.
न म्हणजे अशी थोडी डायमंडने भरलेली किंवा असं काहीतरी. ती मस्त आहे, ही घेऊ. ती दे, ती कॅन्सल केली. हा
हा का वाटल काठ पण सुंदर आहे ते.
वरमाई हिरवी असं आहे का?
जावई बापून कुठं आहे? हा मस्त आहे बघा.
आता मला फक्त एकदा ते दाखव, बाकीचे बाजूला करून म्हणजे काय राहिले का मला बघू दे.
हा हो हो.
काय झालं?
सूरज दादांच्या लग्नाची शॉपिंग झालेली आहे. शॉपिंग तर खूप सारी झालेली आहे, पण ह्या फक्त आपल्या ताईंसाठी लग्नासाठी साड्या घेतलेल्या आहेत, बाकीची शॉपिंग खूप झालेली आहे.
खूप सारी झाली आहे.
तर तुम्हाला कसं वाटलं आपल्याकडे, कसा एक्सपिरियन्स वाटला द्वारकाधीश साडी सेंटर इथे तुम्ही आले पनवेलला पळस्पे फाट्यावर?
दोलकसीन साडीवाल द्वारकाधीश ना
द्वारकाधीश, हां द्वारकाधीश साडी सेंटर
हा द्वारकाधीश
साडी सेंटर एक नंबर आहे. म्हणजे काय सांगाय नको. बायकोला अख्ख्या आवडल्या, चांगले तसे
कसं गोलीगत का झापूक झुपूक?
बायको.
जापूक जापूक झुपूक एकदम.
एकदम मस्त.
आणि खूप चांगलं कलेक्शन आहे इथे आणि सूरजच्या बायकोला जशा हव्या तशा सगळ्या साड्या इथे त्यांना
हा,
आज
मिळाल्या आहेत.
आम्ही इथं ती चॉईस केल्या अख्ख्या साड्या.
दादा,
हो
बसता म्हणजे इथंच बांधल्यागत झालाय आमचा.
हो
आता दादा एवढ्या लांबून आला आपल्याकडे बारामतीवरून, खास पनवेलला आले पळस्पे फाट्यावर बस्ता बांधायसाठी.
हो.
तर तुम्ही सुद्धा जास्त वाट बघू नका, तुम्ही सुद्धा या बस्ते बांधायला.
तुम्ही बी अख्ख्यांनी या आणि नक्की हॉ या दुकानाला भेट द्या आणि नक्की साड्या घेऊन जा तुमच्या बायकोला. लय भारी आहेत. बायको नटली तर क्वालिटी दिसते.
अरे वा अरे वा, गोलीगत एकदम.
अरे वा वा.
चला भेटूया.
तर आम्हालाही
नक्की ओके. असं भेटलं मला बरं वाटतं.
झापूक झुपूक वाटतंय ना?
हा, आता काय होतंय, दिला झापूक झुपूकच वाट.
आता दिला त्याच्या झापूक झुपूक.
दिला
आता होतंय लवकर झापूक झुपूक.
दिला झापूक झुपूक होते.
या आता बंगला बिग बॉसचा बंगला आहे बघायला अख्खी Big boss.
फोन वाजतोय सूरज, फोन.
तर सूरज दादांच्या लग्नाची खरेदी झाली आहे. आलोय आता बिलिंग काउंटरला, बस्ता झालाय पूर्ण. खूप साऱ्या साड्या घेतलेल्या आहेत, बघू शकता छान छान. हळदीपासून तेल पातळची आणि लग्नाचा शालूपासून सर्व काही करवलीसाठी, बहिणींसाठी, आईसाठी वगैरे सुंदर सुंदर साड्या दादांनी खरेदी केलेल्या आहेत.
तर सांगायचं एवढंच की मी त्यांचे मनापासून आभार मानतोय की त्यांनी द्वारकाधीश साडी सेंटर पनवेल म्हणजे द्वारकाधीश साडी सेंटरला त्यांनी निवडल्याबद्दल त्यांचा बस्ता बांधायचा आहे. बिग बॉस विनर आपल्याकडे आलेले आहे, तर मनापासून धन्यवाद मी बोलतोय.
धन्यवाद.
खूप सारी खरेदी केलेली आहे, बस्ता सुद्धा झाला त्यांचा. आता त्यांना मी बस्ता पॅक करून देतोय. कसं वाटतं तुम्हाला इथे आपल्या द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये आल्याबद्दल?
काय नादच नाही करा, कारण हा साड्याच क्वालिटी हा एक ना
नादच नाही करायचा, क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर. तर तुम्ही सुद्धा या आणि खूप साऱ्या साड्यांची खरेदी करा. धन्यवाद.
दादा, त्याला झोले दे.
हे जे.
बाकीचं त्यांचं माहित आहे.
हा.
ते झोले.